रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
मागे.
एकच जिद्द, एकच जिद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान.
ह्या रोडचा काहीही उपयोग नसल्यामुळे हे तुम्ही अजिबात आमच्या इकडून रोड न्यायचा नाही. जे आहे थोडे थोडे रस्ते आमचे वावरा लेकरायला आमच्या खायला राहू द्या. अजिबात तुम्ही आमच्या इकडे मोजणीला यायचं नाही. कुणी आलं तर आम्ही खूप विश्वासानं आम्ही याला मोदी साहेबांना निवडून दिलं. काही जे आमचे वाटलं काही करतील ते गोरगरिबासाठी, शेतीसाठी, पण त्यानं करीत करीत आता शेवट आता त्याचा भरत आला काय की त्यानं सुरू केलं हेच करायला. आता हा गरिबाचे शेत खायला सुरू केले. हा? अजिबात इकडं शेत मोजणीसाठी कुणी यायचं नाही. आमचे शेत मोजून आम्ही देणार नाहीत. आणि जरी तुम्ही आमच्या गर्भ हे केली तर आम्ही आत्मदहन करायलाही कमी करणार नाहीत.